नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत म्हणजे ते चिंबोऱ्यांना खास करून. आज सुट्टीचा पण दिवस आहे, रविवार मस्त, तर जाणार आहोत. सोबत आहे बघा समोर कुणाल. आज चाललो आम्ही दोघं चिंबोऱ्यांना. तर बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात ते सगळं दाखवत राहील तुम्हाला. आणि गलाने कशा चिंबोऱ्या काढतात ते पण सगळं दाखवत राहील. चला डायरेक्ट भेटू आता चिंबोरी काढताना. मित्रांनो, या साईडला एक आपल्याला चिंबोरा वाकरलेला दिसते, तर बघू आता हाय का नाही आतमध्ये, तुम्हाला दाखवते. असला तर भेटेल आपल्याला, बघू हाय की नाही. मित्रांनो, काहीतरी हाय आतमध्ये. बघू शकता. तो बघा कसा भेटला मित्रांनो चिंबोरा. मित्रांनो, एक कुर्ले भेटले आपल्याला बघा, पहिलीच पहिलीच बोनी झाली मित्रांनो आपल्या कुर्लीची. तर पकड. तर दुसरे आपण आता बघू काय भेटते का नाही ते. पहिलीच आपल्याला बोनी झाली मित्रांनो कुर्लीची. एक चिंबोरा भेटलाय आपल्याला पहिलाच, कुर्ले भेटली कुर्ली. मस्त साईज मस्त आहे मित्रांनो पहिला चिंबोराची. तर बघू आज आपल्याला किती चिंबोरा भेटतात ते सगळं दाखवत राहील तुम्हाला. आपण चिंबोरा मित्रांनो आतमध्ये. चिंबोरा तर कुर्लीच आहे असं वाटतं या साईडला बघा. या साईडला बघा कुर्ली, तर कुर्ली भेटली बघा, कुर्ली. दुसरी कुर्ली भेटली मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच टायमानंतर आपल्याला एक कुर्ली भेटली. पहिले भेटलेली, आता दुसरी कुर्ली भेटली बघा समोर. साईज बघा, साईज मस्त आहे मित्रांनो कुर्लीची. आणि बऱ्याच टायमानंतर भेटली मित्रांनो. दोन कुर्ल्या झाल्या ना आता, एकीचा नांगा मोडला आणि दुसरी. बऱ्याच टायमानंतर मित्रांनो त्या साईडची आपण आलो, इकडे दुसरी कुर्ली भेटली आपल्याला. आता आपण या साईडला जाणार आहोत. बघू किती कुर्ल्या आणि कुर्ला भेटतात का नाही आपल्याला, कुर्ला नशिबात आहेत का नाही ते. त्या साईडला कुणाल बघू शकता तुम्ही, त्याचा पण एक गल आहे बारीकसा छोटा. या साईडला मग या मोठ्या खापरीन भेटली आता दुसरी कुर्ली. तर बघू दुसरा काय भेटते का नाही ते.
मित्रांनो नांगा आलाय एक मोठा साईजचा. चिंबोरा आहे एक मोठाच. दाखव ना कॅमेरा. हे बघा नांगा, इकडे दाखव. आला आला आलाय बाहेर बघा. तिसरी कुर्ली बघा मित्रांनो. मित्रांनो या साईडला तिसरी कुर्ले भेटले आपल्याला बऱ्याच टायमानंतर. आणि एक नांगा तुटलाय बघू शकता तुम्ही. साईज मस्त आहे एक नंबर तिसरी कुर्लीचा पण. बघा पण घेऊ टाकून मस्त. बघा तीन कुर्ल्या भेटल्या नाही, एक आता तिसरी कुर्लीचा नांगा आपला तुटला. काय बोलता तुम्ही, फांगडा बोलता का नांगा बोलता, तो तुटला आहे. ते बघा एक जिवंतच आहे अजून, चावाला करते. तर जावा पण पुढे बघू काय अजून भेटते का नाही ते. या साईडला मित्रांनो आपल्या तिसरी कुर्ली भेटली समोर. या साईडला बघू शकता कुणाल. या साईडला पण एक खापर आहे मित्रांनो, बघते काय आहे की नाही चिंबोरा. काय मित्रांनो काय तरी चिंबोरा.
अरे बैल.
भेटणार रे. मित्रांनो या साईडला पण एक नाला आहे बघा समोर. चिंबोरा हाय वाटते आतमध्ये, दाखवतो तुम्हाला. आला बघा मित्रांनो बाहेर चिंबोरा.
साईज बघा, बारीक आहे मित्रांनो, पण मस्त आहे. मित्रांनो, बारीक साईजचा कुर्ला भेटलाय आपल्याला, बघू शकता समोर. तो पण बऱ्याच टायमानंतर भेटलाय आपल्याला. कुर्ला बारीक साईज आहे पण मस्त आहे. चला पुढे दाखवेन आता काय काय भेटते ते नाही. चिंबोरे भेटलेले आपल्याला. या साईडला पण आहे काय, बघू काय हाय की नाही. हाय वाटतं मित्रांनो काहीतरी हाय, चिंबोरा आहे. मित्रांनो, एक नांगाला आहे बघा. एक नांगा आलाय मित्रांनो. चिंबोरा पण आलाय. या साईडला बघा कुर्ला आहे मित्रांनो, कुर्ला साईज बघा मस्त आहे. मित्रांनो, बऱ्याच टायमानंतर आपल्याला कुर्ला भेटला. एक नांगा तुटलाय त्याचा, समोर बघू शकता. मस्त साईज मस्त आहे कुर्ल्याची, एक नंबर. मित्रांनो, आपला आज काम झालाय. 4-5 कुर्ल्या भेटल्या आणि एक कुर्ला आहे, तुम्हाला दाखवते आता. या साईडला बघू शकता मित्रांनो, कुर्ले आहेत 2-3 आणि एक बारीक कुर्ला आणि एक मोठा नांगा तुटला त्याचा. पण आज काम झाला मित्रांनो आपला एक नंबर. चला अजून काय भेटते तिथपर्यंत तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, जाता जाता या साईडला एक लाल वाकर दिसते, वरतीच बसलाय चिंबोरा, तो काढून दाखवते तुम्हाला आता. वरतीच बसलाय, पाणी पण खडूल केलाय बघा साईडला.
नांगा तुटला बघा मित्रांनो, एक नांगा आलाय. मित्रांनो, भेटलेला कुर्ली आहे. कुर्ली आहे बघा, कुर्ली. लास्टचा चिंबोरा भेटला मित्रांनो आपल्याला. मस्त साईज पण मस्त आहे बघा. तर मित्रांनो, घरी जाता जाता एक आपल्याला कुर्ले भेटले आहे, समोर बघू शकता. आता चाललो आम्ही घरी. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक पण करा मित्रांनो. साईज बघा कुर्लीची, मस्त आहे, एक नंबर. घरी जाता जाता भेटली मित्रांनो आपल्याला कुर्ली. चला बाय.